जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपण सगळे जमलेले आहोत. सर्व वाडी प्रमुख, ग्रामस्थ, शेतकरी बंधू भगिनी सर्वांचं स्वागत करते. आज अ, आपले तलाठी अ, भाऊ बर्दापुरे साहेब आपल्याला ॲग्रीस्टॅक या योजनेबद्दल माहिती देणार आहेत. त्यामध्ये आपला सातबारा जो आहे तो आधार कार्डशी लिंक करायचा आहे. त्यातून आपल्याला वेगवेगळ्या योजनांची फायदे होणार आहेत आणि त्यातून एक फार्मर I D मिळणार आहे. तर त्याचे डिटेल्स माहिती आपल्याला अ, साहेबच देतील. मी त्यांना विनंती करते की त्यांनी अ, त्यांची माहिती द्यायला सुरुवात करावी.
सर्वांना नमस्कार. मी रमेश माधव बर्दापुरे, तलाठी, तालुका पंधेरी आहे. माझ्याकडे माझ्याकडे एकूण पाच गाव आहेत: आसावले, बहिरवली, दंडनगरी, कोंडगाव आणि पंधेरी. तर सर्व शेतकऱ्यांचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो तुम्ही आल्याबद्दल. शासनाने ही योजना अग्रिकर्ज हे तुम्हाला एक I D मिळाला आहे. तुम्ही कोण्या बँकेमध्ये गेलं तर तुम्हाला कर्ज मिळणार आहे. कोण्या सोसायटीचं कर्ज तुम्हाला या नोंदणीशिवाय तुम्हाला मिळणार नाही. म्हणून महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्या जिल्ह्याचा आकडा कसा वाढेल या इथून आपल्याला काम करायचं आहे. मी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करतो, सदैव धोंडू पोस्टोरे या सर्वांनी आधार लिंक करायचे आपल्याला. सर्वांना ते ओळखपत्र मिळेल आणि ओळखपत्र मिळाल्यानंतर आता तुम्ही कर्ज घ्यायला गेलो बँकेमध्ये कुठं, तर ते अधिकारी म्हणणार की तुम्ही फार्मरची I D आहे तुमच्याकडे आहे का? जर असेल तरच तुम्हाला कर्ज मिळणार आहे. दुसरी गोष्ट, खरेदी खत करण्यासाठी गेलात तुम्ही रजिस्ट्री ऑफिसमध्ये, तुम्हाला I D password असल्याशिवाय तुम्हाला खरेदी खत होणार नाही. आमच्याकडे तुम्ही वारस तपास करायला आलात तर त्या माणसाचा I D proof पाहिजे आम आम्हाला. आता इथून असलं तरच वारस तपास होणार आहे, नाहीतर वारस तपास. बहिणी आहेत या सातबाऱ्यावर, त्यांचे तुम्हाला नावं कमी करायचे आहेत. त्या बहिणीचे हक्क सोड घेण्यासाठी त्या बहिणीकडे सुद्धा I D card पाहिजे, तरच ते हक्कसोड होणार आहे, तरच ती तुमच्या सातबाऱ्याहून बाहेर पडणार आहे. म्हणून शेतकऱ्याला विविध योजना असतील, म्हणजे पी एम किसान असतील किंवा चक्रीवादळामध्ये तुमच्या जमिनीचं नुकसान झालं असेल, जर तुमच्याकडे I D proof असेल तरच तुम्हाला ते फायदा भेटणार आहे, नाही तर फायदा भेटणार नाही. दुसरी गोष्ट, आपल्याला ई पीक करायचं आहे. तुमच्या ई पीक करत असताना तुमच्या शेतामध्ये समजा आंबा असेल, भात असेल, नाचणी असेल, समजा दुसरं काही असेल, त्याची नोंद आपल्याला ई पीकमध्ये घेतल्यानंतर ते फार्मा I D तुमच्याकडे असणं गरजेचं आहे.
तरच तुम्हाला नुकसान भरपाई भेटणार आहे. आता तुम्ही एक रुपयामध्ये विमा भरणार आहात, विमा भरत असताना सुद्धा ते I D पाहिजे तुम्हाला, तरच तुम्हाला विमा त्या ठिकाणी भरला जाईल, नाहीतर इथून भरला जाणार नाही. एक रुपयामध्ये आपण आपल्या जमिनीमध्ये काय आहे, समजा भाताचा आपण विमा काढणार आहोत, आंब्याचा विमा काढणार आहोत किंवा नाचणीचा विमा काढणार आहोत, त्यासाठी तुम्हाला ही I D proof पाहिजेच. या I D प्रूफशिवाय तुमचं कुठलंच काम होणार नाही. समजा राशन आहे तुम्हाला, राशनसाठी सुद्धा तुम्हाला उत्पन्नाचा दाखला घ्यायचा आहे, उत्पन्नाचा दाखला घेण्यासाठी सुद्धा तुम्हाला ते आता आधार कार्ड अनिवार्य केलेले आहे. जे गरीब लोक आहेत, ज्यांना कमी शेत आहे, समजा दीड एकर असेल, दोन एकर असेल, म्हणजे पाच एक चक्रामध्ये असतील, त्याला सुद्धा ते I D गरजेचं आहे, त्याचा रेशन भेटेल. परंतु तुम्ही जर करत नसाल तर तुम्हाला काही इथून मिळणार नाही. हे डोक्यातून काढा की मला मिळेल. वरून शासनाने, केंद्र शासनाचा प्रोजेक्ट आहे, महाराष्ट्र शासनाचा नाही. पूर्ण भारतामध्ये ही यंत्रणा चालू आहे. पूर्ण भारतात जेवढे शेतकरी आहेत त्यांच्या या ॲग्री ट्रॅकला नोंद करून त्यांना फार्मर I D देशात आहेत. सर, तुम्ही जसं सकाळी बोललात त्यांना सुद्धा सांगा यायला, एक वेळेस येऊन I D proof काढून जा म्हणून सांगा. पण जे बाहेर देशामध्ये आहेत ते I D proof करत नाहीत, त्यांची जमीन शासन जमा करून घेणार आहे, ते मी तुम्हाला सांगतो. जे बाहेर देशामध्ये लोक आहेत वर्षानुवर्ष तिकडेच राहतात, त्या जमिनीकडे बघत नाहीत. असे आदेश आहेत आम्हाला की जे बाहेर देशामध्ये आहेत, म्हणजे आफ्रिका असेल, सौदी अरेबिया असेल, कोणी असतील, त्यांची जमीन जर ते I D proof करत नाहीत तर ते आपोआपच शासनामध्ये ते जमा होणार. म्हणून आपल्याला नम्र विनंती आहे की आपण बाहेर जे लोक असतील किंवा मुंबईला असतील, मुंबईच्या लोकांना तिथे करायला सांगा.
मुंबईमध्ये.
मुंबईमध्ये ते तिथं होणार आहे. ही यंत्रणा चो चोवी बाजू सगळीकडे आहे.
सगळीकडे.
आपल्या मंडळ आपल्या पंधेरीमध्येच आहे असं नाही, तुम्ही कुठेही करू शकता. आता हसवारे साहेब, सलीम हसवारे हसवारे साहेब महाडमध्ये आहेत, महाडमध्ये सुद्धा तुम्हाला करता येते, पण तुमच्याकडे आधार कार्ड, मोबाईल नंबर आणि आठ किंवा सातबारा असणं गरजेचं आहे. जुना सातबारा असला तरी चालतो, हां, दोनपैकी एक जुना सातबारा असला तरी चालतो.
दोनपैकी एक काहीतरी पाहिजे.
पण तुम्ही जुना सातबारा आहे, तुम्ही एकाला खरेदी केले आणि दुसऱ्याच्या नावाने केले, मी जाऊन नोंद करतो म्हणलं ते होणार नाही.
मग असं ना.
कारण का तुमचा नंबर टाकल्यानंतर तिथं नावच येणार नाही ना. आता आम्ही सातबाऱ्यावर आठ काढतो वेळेस समजा तुम्हाला सातबाऱ्याचा नंबर माहीत नाही, पण आम्ही नावासहित काढतो. नाव टाकल्याबरोबर तिथं आठ येतो. तशा पद्धतीनं तुम्ही नोंदी करायला गेल्यानंतर आ तुमचं नाव टाकणार, नाव टाकलं की तुमचा मोबाईल नंबर टाकणार आणि आधार नंबर टाकणार. हे नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तीन वेळेस ओ टी पी येईल, तीन वेळेस.
पहिली ओ टी पी आल्यानंतर परत सांगायचं आहे, दुसरी ओ टी पी आली परत सांगायचं आहे, तिसरी ओ टी पी आली की परत सांगायचं आहे. तिसरी ओ टी पी झाली की तुमचं नोंदणी झाली, तुम्ही यशस्वी झालात, तुम्हाला आता करायची गरज नाही.
नोंदणी झाली.
लिंक पाहिजे, तुमच्या आधार कार्डाला लिंक पाहिजे. शक्यतो सगळ्याचे आहेत. माझं एक म्हणणं आहे की बाबा सगळ्याचे जे मोबाईल घेतलेत, मोबाईल नंबर आहे ना, त्या तुमच्या आधार कार्डला लिंक आहेच.
ते लिंक आहे.
का आहे? तुम्ही बँकेमध्ये खातं खोललात, तो मॅसेज येतो तुम्हाला, बरोबर आहे. तसा मॅसेज, मॅसेज म्हणजे ओ टी पी. नोंदणी करायला गेल्यानंतर जो मॅसेज येतो त्यालाच ओ टी पी म्हणतात. तो ओ टी पीचा नंबर राहतो सहा अंकी, आपला चार पा पाच अंकी असेल, चार अंकी असेल, काहीतरी असेल, तो नंबर तुम्हाला इथं त्याला सांगायचा आहे.
चार चार किंवा सहा अंकी. बरोबर.
म्हणून तुम्ही मुंबईमध्ये कोणी असतील त्यांनाही सांगा, ही तळमळ शासनाची आहे तुमच्यासाठी. तुम्ही उद्या काही मला मला काय योजना भेटली नाही, आम्ही काय करणार? प्रत्येक योजना तुम्हाला सगळ्याला व्हॉट्सअपला मी पाठवलेली आहे की योजना कोणत्या मिळणार आहेत काय नाही. उद्याचा हप्ता जे पी पी एम किसानचे लोक आहेत त्यांना विनंती आहे मला की तुम्ही जर केलं तर तुम्हाला हप्ता भेटणार आहे, नाहीतर भेटणार नाही. म्हणून तुम्हाला विनंती आहे तुम्ही ताबडतोब, ही रात्रंदिवस प्रक्रिया चालू आहे. रात्रीच्या बाराला सुद्धा तुमचा सर्व्हर चालू राहील, बारा वाजता रात्रंदिवस. समजा तुम्हाला एक वाजता झोपेतून जाग आली, आल्यानंतर सुजितला फोन करायचा, किंवा आता टक्के मॅडम तर राहणार नाही, पण तुम्ही बाहेर गेलो, मंडणगडला गेलो, सोयऱ्याच्या घरी, कोणाच्या घरी, तिथं जाऊन तुम्ही नोंदणी करू शकता. पण नोंदणी करा. फेब्रुवारीच्या अखेर अठ्ठावीसपर्यंत आपलं पूर्ण मंडणगड आपलं मतपंदिरी झालं पाहिजे, ही तुम्हाला विनंती आहे. जे आले नाहीत लोक त्यांनाही सांगा की आपलं फेब्रुवारीमध्ये पूर्ण झालं पाहिजे. आणि कारण का हे आमचं काम तुम्हाला सांगायचं आहे, नोंदणी करायला आमताही आम्हाला येत नाही. नोंदणी कोण करणार? जे केंद्रवाले आहेत, आपले सरकारवाले आहेत, तिथं कुठेही जाऊन तुम्हाला करता येते.
सायबर सायबर कॅफेवर.
मग तुम्हाला विनंती आहे तुम्ही जास्तीत जास्त आपले शेतकरी कसे वसतील याचे हे करा, नियोजन करा त्या माणसासाठी. आता याच्यामध्ये सहा लोक आहेत ना, एकाने नोंदणी केली की पंधरा रुपये त्यांना भेटणार, दुसऱ्याने केलं, हां विचारा सर,
नाही पण ती सर, मी एक विचारतो तुम्हाला या प्रक्रिया फ्री आहे की काय ती फक्त पंचायतमध्ये?
फ्री फ्री आहे म्हणलो की, हां
ऐका, पंधरा पंधरा रुपये ते ओके समजू शकलो, पण समजा आता सुजितकडे उदाहरण विचारतोय, सुजितकडे गेलो तर त्याला ते चार्जेस द्यावे लागतील की नाही?
आम्ही देणार, हां हां नाही द्यायचे नाही, ते आमच्या अंडर अंडरखाली आहे.
तुमच्या गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट थ्रू जाते ते, म्हणजे ज्याची जी जितकी नोंद होईल तितके पैसे गव्हर्नमेंट त्याला देईल.
हां गव्हर्नमेंट थ्रू पैसे देणार आहे त्या, हो देणार देणार.
बरोबर.
कारण का त्यांची जे केंद्र आहे ते आमच्या याच्यामध्ये नोंदणी केलेली आहे,
हम्म. बरोबर ना. मग ते काय माहिती आहे, आता काही लोकांना माहिती नसते.
ते खाजगी नव ना ते
म्हणजे आम्ही कुणाच्याबद्दल कुणाच्याबद्दल अशी टीका वगैरेच्या हिशोबाने नाही बोलत, पण ती लोकांना, शेतकऱ्यांना सगळ्यांनाच माहिती असते, अशातला काही विषय नाही.
नाही नाही. त्यांना सांगितलंय आपण जिथलाही सांगितलं की पैसे कोणाचे घ्यायचे नाहीत.
हा. घ्यायचे नाही, बरोबर आहे, अगदी बरोबर.
त्यांना मी सांगितले पैसे कोणाचे घेऊ नका, नोंदणी करा.
पंधरा रुपयाची आपण द्यायची त्यांना, तुम्ही देणार एका उतार्याची की सगळ्या
नाही नाही नाही, आम्ही देणार आहोत. हां, शासन देणार आहोत.
एक
उतार्याची?
नाही नाही नाही, एका
माणसामागे
एका एका नोंदी मागे.
माणसामागे पंधरा रुपये देणार आहोत.
आता तुम्हाला दुसरं आणखी विचारतो.
हां.
आमच्याकडे म्हणजे मी एक माझंच उदाहरण सांगतो, पंधरा वीस उतारे आहेत आमचे, बरोबर आहे.
हं. हो हो हो
आई आणि मी इथे आहे, जसं आता तुम्ही परदेशी वगैरे जे लोकांचं जे सांगितलं, तर त्याचा आधार कार्ड आणि ओ टी पीचा जर नंबर जर त्यांनी ओ टी पी दिला तर तो चालेल की प्रत्यक्ष माणूस पाहिजे?
हो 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 चालते. चा नाही नाही नाही, काही गरज नाही म्हणून
काही गरज नाही ना.
त्याचा मोबाईल नंबर फक्त पाहिजे तो.
त्यांना ओ टी सांगायचं.
मोबाईल जो आधारला लिंक असेल तो
मोबाईल नंबर, हां,
हा बस.
त्याचा ओ टी पी यायला पाहिजे फक्त.
त्यांना ओ टी पी सांगायचं मात्र समजा वेळेमध्ये एक एकदा.
ओके. नाही म्हणजे तुम्ही आत्ता वक्तव्य केलंय ना की तो एक दिवसासाठी यायला, आता सौदी दुबईवरून कसा एक दिवसासाठी कोण येऊ शकत नाही.
नाही नाही, म्हणजे ते अहो तो ऐका ऐका, सौदी अरेबियामध्ये फोन जातो का आपला?
नाही, ओ टी पी आपले जातो जातो ओ टी पी जाऊ शकतो सर.
जाते का? जाते ना? जाते ना?
काय माहिती आहे काय आपले
पण ते कसं राहते, चार्जर त्या म- जास्त लागते ना बोलायला पण.
नाही, आपले लोक जे आहेत ना आता, पूर्वी नाही चालायचं साहेब, पूर्वी चालायचं नाही.
हां, लागत नाही. हां हां, तेच म्हणालो.
आता काय आता काय माहिती आहे, आता काही लोक आहेत ना ते व्हॅलिडिटी रिचार्ज करून घेतात, म्हणजे सहा महिने वर्षाची व्हॅलिडिटी असते, बरोबर आहे.
हां, घेतात ना. हां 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 हां.
तर त्याच्यामुळे तो त्यांचा मोबाईल ऍक्टिव्ह असतो.
पण ती आधार कार्ड इकडलं आहे
पण त्यांचा आधार कार्ड
नाही, आधार
का त्यांचं?
नसेल तर
कार्ड आधार कार्ड त्याचा मी आता माझ्या भावाचं सांगतो,
नाही ते
नाही, तुमचं नाही म्हणत आहे.
त्याचा आधार कार्ड माझ्याकडे आहे.
तुमच्या भावाचं मी बोलत नाही. काही लोकायला त्याचे आधार कार्डच
नाही मी
पन्नास वर्षापूर्वीच
नाही.
हां
गेले
अगो अगोदर गेले त्यांची.
हे म्हणालो मी.
पण सातबारा नाव आहेत.
नाही, तो काय समजा
आपल्या ऐका, आपल्या भारतामध्ये जे आधार कार्ड दिलेले आहे
साऊथ आफ्रिका वाले तसे जास्त.
हो बरोबर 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 नाही चालणार.
भारतामध्ये, बरोबर आहे, ते बाहेर देशात नाही, बरोबर आहे.
हॅलो. हा, या इथे पंचायतीत या.
पण तुमचा भाऊ बाहेर देशात आहे,
हो का?
हो हो आहे, हो शंभर टक्के.
त्यांचा आधार कार्ड भारतातला आहे, ओ टी पी जाऊ शकतो, बरोबर आहे ना?
हो हो बरोबर बरोबर बरोबर.
मग त्यांची नोंदणी तुम्ही करू शकता, हे बोलालो मी तुम्हाला. पण ज्याचा आधार कार्डच नाही तो बाहेर देशात.
नाही हा कसा तुम्ही आता बोललात म्हणून मी ते स्पष्ट केलं, कारण व्यक्ती नसली तरी चालेल पण आधार कार्ड आणि ओ टी पी पाहिजे.
नाही नाही नाही, सांगू लागले की आधार कार्ड आपलं पाहिजे, आपला पाहिजे, आपल्या देशातला आधार कार्ड पाहिजे, हे म्हणालो.
हां बरं, बरोबर
आज काय सौदी अरेबियामध्ये गेलेत, आता आमच्याकडे लोक येतात सातबारे काढायला.
बरोबर बरोबर आहे.
अं, कुठे आहेत ते माणसं? बाहेर देशात. त्याचा पावरा कोणाकडे आहे? आमच्याकडे आहे.
हं, हं, बरोबर.
त्यांचं ओळखपत्र काय आहे? अमेरिकेचं, सौदी अरेबियाचं.
हं.
मग त्या लोकांचं कसं करणार तुम्ही? हे मुश्किल आहे ना.
पण ह्यांना पॉवर ऑफ अटॉर्नी चालणार नाही.
चालणार नाही. कसं चालेल?
हां तेच.
आणि एखादा शेतकरी सातबाऱ्यावर आहे, साऊथ आफ्रिकेत राहतो, तिकडचं नागरिकत्व त्यांनी स्वीकारलंय, तर त्याच्या साऊथ आफ्रिकेचं, तर त्याचं कसं काय मग?
हां. हं. उकल. हां. आधार कार्ड कुठलं आहे?
आधार कार्ड इंडियातलं आहे, मग चालू शकतो.
आहे ना? चालते ना, चालते चालते ते. त्यांना कुठल्याही राहू द्या, पण आधार कार्ड आपलं पाहिजे आणि
आधार कार्ड एक
नाही ह्याच्याने
मोबाईल नंबर आपला पाहिजे.
इंडियामधला पाहिजे.
सर ह्याच्याने एक शंका निर्माण होते विनोदच्या बोलण्यातून की नागरिक नागरिकत्व म्हणजे नॅशनॅलिटी आहे ती तिथली आहे आणि आधार कार्ड इथला आहे, म्हणजे दोन नॅशनॅलिटी झाली.
हां. हं. हं. हां. नाही, नॅशनल दोन लागत असतील, पण आधार कार्ड ते डिलीट झालेले असेल, माझा एक अंदाज आहे. आधार कार्ड डिलीट होऊ शकते.
हा टेक्निकली हा टेक्निकली विषय येऊ शकतो,
हां, कारण का तिकडले नागरिकत्व स्वीकारल्यानंतर इथलं आधार कार्ड चालत नाही.
कारण एका एका व्यक्तीला जगामध्ये
डिलीट झाला असेल, बघ बघा की चाल बघितलं
हा,
जगामध्ये सर
असेल.
आधार कार्ड चालू आहेत अजून.
हा चालू आहे ना, मग लिंक करा की.
जगामध्ये कुठे जरी असला तरी एका व्यक्तीला
एका
नॅशनल येत असेल तर
एका
एका
लिंक करायचं,
देशाचं नॅशनॅलिटी
देशाचंच नागरिकत्व भेटेल.
हां
एका देशाचीच नॅशनॅलिटी घेता येते ना.
नागरिकत्व मिळू शकते बस.
करायचं, लिंक करायचं, बिलकुल लिंक करून घ्यावं तुम्ही.
हां.
पण आधार कार्ड आपल्या इथलं पाहिजे, मोबाईल नंबर आपला पाहिजे.
हां, बरोबर आहे.
देशाचं नागरिकत्व तुम्ही स्वीकारलं असेल तर इथं तुम्ही मतदान पण करू शकत नाही.
हां करू शकत नाही तुम्ही, ते बरोबर आहे.
हां, असं पण आहे.
हो ते तसंच आहे. तुम्हाला सर्वांना विनंती आहे, आपल्या सर्व शेतकऱ्यांना जे योजना शासनाच्या आहेत वेगवेगळ्या, त्या योजना लाभ घेण्यासाठी तुम्हाला हे करणं गरजेचं आहे.
त्याचा लाभ घ्यायला पाहिजे.
आणि इथून तुम्हाला कुठल्याच योजना भेटणार नाहीत. आता समजा आता आपल्याला जून महिन्यामध्ये किंवा जुलैमध्ये एवढं चक्रीवादळ येईल येईल म्हणजे आपलं काय आपण हे करू शकत नाही, सांगू शकत नाही कोकणामधलं चक्रीवादळ कधी येईल, कधी आपल्याला घेऊन जाईल.
बाकी भाकीत नाही करू शकत. बरोबर.
पण कोकणामध्ये चक्रीवादळ येतो
रोजच येतो, रोज
जास्त आहे.
येतो ना.
रोजच येतो.
<laughs> तर कोणाची नुकसानी झाली, काय झाली, कोणाचे आंबे आहेत, कोणाचे काजूचे झाड आहेत, ते मोडतील.
हं. भात शेती आहे, बरोबर आहे. हं.
विनंती आपल्याला आहे की उद्या तलाठी भाऊ तुम्ही आम्हाला सांगले नाही, माझे आंबे एवढे आहेत तेवढे आहेत, आमचे नुकसान कधी देणार? तुमच्या I D proof केल्याशिवाय तुम्हाला मिळणार नाही.
मिळणार नाही, बरोबर.
आम्ही सातबाऱ्यावर तुमचे आंबे टाकतो, काजू टाकतो. आता आता चोवीस पंचवीस आहे, बरोबर आहे. चोवीस पंचवीसमध्ये आम्ही तुम्हाला काजू आंबे चढविलेले आहे आपण. आणि उद्या जूनमध्ये जर चक्रीवादळ आलं तर तुम्हाला पैसे भेटणार, पण त्याच्यावर तुम्ही चढविले नाही, तुमच्याकडे I D proof नाही, तर तुम्हाला आम्हाला काहीच देता येणार नाही, काहीच देता येणार नाही.
काही काहीच करता येणार.
मग तेव्हा तेव्हा तुम्ही आम्हाला दोष द्यायचे नाही किंवा मॅडमला दोष द्यायचा नाही, मॅडम तुम्ही बी आम्हाला सांगितलं नाही बघा, असं दोष कोणाला देऊ नका.
बरोबर.
पण आमचं काम तुम्हाला सांगण्यासाठी. आणि विशेष तुम्हाला सांगतो, पंदिरी हे गाव जे शासन आपला तहसीलदार साहेबाचा जी आर आहे आला आहे, म्हणजे गाव कोणाकोणाला वाटून दिले आम्हाला, मला दंडनगरी आणि सुरी सुरले दिलं.
ऐकलंस ना? हं.
परंतु हे आपल्याला सज्ज आहे, आपल्या सज्जेमध्ये आपलं काम झालं पाहिजे.
रवी,
काय आपल्या सज्जेमध्ये काम आपलं झालं पाहिजे. म्हणून मी मॅडमला म्हणलो, बाबा आपण पंदिरीमध्ये एक बैठक लावा आणि आपण त्यांना मुंबईला ह्यांनी इथं मग ते नोंदणी कशी करायची आणि मोबाईलवर न त्यांना ओ टी पी आले त्याला काय माहीत आहे, तुम्हाला माहीत राहते काही राहत नाही.
बरोबर. नाही.
एक विनोद सरकार सर असते, त्यांनी त्यांनी बाबा हे ओ टी पी आला, नंबर आला म्हणून सांगतील ते, बरोबर आहे.
भाऊ, आणखी एक प्रश्न विचारतो.
हां विचारा ना.
तुम्ही आता जसं तुमच्या ह्याच्यामध्ये मार्गदर्शनमध्ये सांगितलं की समजा आपण जर ऑन टाईम केलं नाही किंवा केलंच नाही आपण, तर ती सरकार जमीन बलकावून नेईल. हा काय विषय आहे?
बलका म्हणजे आपल्या देशातल्या लोकांची नाही ती, बाहेर देशातले
अच्छा, बाहेर
जे
हो.
देश
कायम सत्व बाहेरच आहेत ना ते.
बाहेर देशात आता दक्षिण आफ्रिकेमध्ये आपल्या इथले भरपूर लोक आहेत, पण पॉवर आप पॉवर पॅटर्न कोणाकडे आहे?
शिकार आहे. हं.
तर या माणसाकडे आहे.
समजा विनोदकडे आहे.
म्हणजे तो खरेदी खत करल, समजा काही विकल, खरेदी खताला द्यायला परवानगी नाही मधी असा अंदाज.
हं. हं.
बरोबर.
पण त्यांना काही म्हणजे दस्त भरणे, सातबारे काढणे असे काही काय आहे.
देखरेख देखरेख ठेवणे आहे, बरोबर.
हां, पण काही लोक येतच नाहीत.
हं.
ती गव्हर्नमेंटच्या ताब्यात जाईल.
घेईल. कसं घेणार नाही मला सांगा.
नाही, पण हे जर त्यांनी केलं नाही ना तर ते गव्हर्नमेंटच्या ताब्यात जाणार.
हां, जाणार.
आता आता पॉवर ऑफ अटर्नीचा एक मी विचारतो सर, पॉवर ऑफ अटर्नी जरी असली समजा माझ्या नावाची, बरोबर आहे, माणूस दक्षिण आफ्रिकेत आहे, पन्नास शंभर वर्ष अजून हयात पण आहे, बरोबर, आता त्यांचा ओ टी पी आणि आधार कार्डचा विषय येईल, त्याचं काय?
हां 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 हो हां हां हो ते वारले. कसं येईल? त्यांच्या आधारच कार्ड नाही ते येईल कसं?
मग तेच म्हणतोय, मग अशा लोकांची जमिनीचा काय प्रॉब्लेम होऊ शकतो?
हां, तर जमीन सरकार करेल काहीतरी, तुम्हाला देईल आदेश काहीतरी.
कारण काही लोकांची जमिनी आफ्रिकाच्या आमच्या ताब्यात आहेत, बरोबर ना?
हो, मग त्यांच्या ऐकून घ्या, त्याच्या वारस तपास करून घ्या ना.
हा, तर वारस तपास जरी साहेब केला आपण तरी त्यांचा आधार कार्ड आणि ओ टी पी लिंक असलेला मोबाईल नंबर कुठे मिळेल?
हां, मग ते शासन काय ते ठरवेल, शासन ठरवेल ना.
हा, तेच मी विचारतो. म्हणजे ही शंका आपल्याला आणि लोकांना त्याचा नियम माहिती असायला पाहिजे.
दूर करा. हां, शासन ठरवेल कसं आहे सगळ्या शेतकऱ्याचा शासन ठरवेल काय करायचे ते.
हा नुसता माझा विषय नाही आहे, सगळ्या शेतकऱ्यांचा विषय आहे ते. एक्झॅक्टली. तर तुम्ही आता जे बोललात ना की आपली ती जमीन जाऊ शकते शासनाच्या ताब्यात,
हं. काय सांगता येते? समजा त्या ऐका, शंका निर्माण केलो मी, समजा त्या जमिनीला मालकच नाही केल्या ना, तुमची फसवणूक होणार नाही.
हा म्हणजे तुम्ही एक शंका निर्माण केली आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. मालकच
खरेदी खत काय लोक करतात,
जरी पॉवर ऑफ अटर्नी सगळे अधिकार असले तरी
असतो आधार
काय लोक
आधार कार्ड आणि O T P, mobile, local
कार्ड नाही ना, तो पाहिजे, तो महत्वाचा विषय आहे ना.
महत्वाचं आहे.
mobile number O T P देऊ शकत नाही.
आता काही लोक काय करतात, आता मी एक उदाहरण, मामा मामा आहेत, मामा तिघाला जमीन विकतात,
याच्यावरून नागरिकत्व समजणार आता कोण कोणाचं कुठे आहे ते.
नाही, विषय नागरिकत्वाचा नाही येणार, विषय येईल ओ टी पी आणि आधार कार्डचा येईल.
खरेदी करतात, याचे पैसे घे त्याचे,
हो ना, ते आधार कार्ड त्यांच्याकडे नाही म्हणजे ते इथले नाहीच,
खलास झाला विषय. म्हणजे अशा जमिनी
असं झालं का?
ते ते इथले नाहीच ना.
अशा जमिनी प्रॉब्लेम मध्ये भाऊंच्या बोलण्याप्रमाणे येऊ शकतात.
येऊ शकतात, येऊ शकतात ते, मालकच नाही ना त्याला.
येऊ शकतात, येऊ शकतात, त्यांना मालकच नाही कोण.
पॉवर ऑफ अटर्नी असून सुद्धा काही करू शकत नाही.
मग आम्हाला म्हणतील आता हे बघा, आम्हाला काय म्हणतील, जे I D proof नाहीत किंवा ज्यांनी नोंदणी केली नाही त्याचा अहवाल आम्हाला द्या. आम्हाला द्यावा लागतं शासनाला, आम्हाला मागणार
हा, ते मागणार ना.
आता आता आमचे
ना. एकूण शेतकरी किती झाले, किती राहिले आणि का ते केलं नाही याची कारणं सांगा. आम्हाला हे करतात.
आमचे चुलते आहेत,
हं.
आमच्या वडिलांचे चुलत भाऊ आमचे चुलते लागतात.
हो.
ते दोघे ना सलीम भाईंना माहिती आहे, दाऊद आणि समद असतात, बरोबर.
हं.
तर ते इथे नाही आहेत, पण त्यांची बरीचशी प्रॉपर्टी इथे आहे. आता त्यांचा समजा पॉवर ऑफ अटर्नी माझ्याकडे आहे, पण मी तो ओ टी पी आणि आधार कार्ड देऊ शकत नाही.
नाही, कसं देता येईल?
मग अशा प्रॉपर्टीचा प्रॉब्लेम येऊ शकतो का?
येऊ शकतो म्हणाल. मी शासनाचे जे धोके आहेत ते तुम्हाला सांगू लागलो
म्हणजे अशा प्रकारचे अनेक लोकांकडे आहेत गावामध्ये,
आहेत.
हो हो,
हां
मोहल्ल्यामध्ये, ते त्यांना सगळ्यांना कदाचित येऊ शकतो प्रॉब्लेम.
भरपूर आहे, भरपूर आहे.
हां, प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यासाठी बाहेर देशात कोणी असलं त्याला बोलून घ्या आणि
त्याला आधार कार्ड इथला बनवावं लागेल, तो इथला नंबर तो कशाला येतो?
बनवा लागल. एक
आफ्रिकेवाला तर नाही, पण फॉरेन सौदी दुबईवाला येऊ शकतो समजा.
तो येऊ शकतो, तो काय येऊन दुसऱ्या दिवशी जाऊ
आज
सौदीवाले येऊ
शकतो.
ना उद्या कधीतरी ते होईल समजा.
शकतात, येतात येतात.
हा.
साहेब, मला एक विचारायचं आहे
हा बोला.
साहेब, आपण एक
की थांबा जरा दोन मिनिटं.
थांबा, एका एकाने हां
मला एक तुम्हाला असं विचारायचं आहे की माझी जी काही शेती कमी आहे,
ठीक आहे ना?
हां हां
कमी असल्यामुळे दुसरी.
I D आपण काढला तर तो पुन्हा रिन्यू वगैरे करायला लागतो.
हां काही गरज नाही रिन्यू बिन्यूची,
तो कायमचा आधार कार्ड सारखा,
एकदाच एकदाच
एकच कायमच आहे ते. जसं आधार कार्ड तुमचं
आधार कार्ड सारखा
तुम्ही शेतकरी आहात त्याचा तो कार्ड आधार.
कायम आहे तसं शेतकरी. हां, शेतकरी आहात तुमचं एक.
ते आपली ओळख असणार आहे काका.
हां
सॉफ्टवेअर म्हणजे चालू झाला इथं पंधेरी.
काल आम्ही बघितलो, आम्ही साठ शेतकरी आणलो होतो दंडनगरीचे. काल सर्व्हर चालू नव्हता,
झाला.
सर्व्हर बंद आहे.
बहुतेक सर्व्हर चालू झाल्याबरोबर करा.
नाही, सर्व्हर विषय नाही, सर्व्हरचा विषय नाही.
सर्व नाही म्हणजे
हा
त्यांचा विचारण्याचा उद्देश असा आहे की ॲप आपला आलाय का तो?
आलाय का नाही? हा बस
ॲप ॲप आला
ॲप
ॲप आलाय काय?
पाहिजे.
आलाय ना,
ॲप आला, हा
ॲप आलेला आहे,
आलेला आहे,
बस.
तर सर्व्हर डाऊन असल्यामुळे ते होत नाही.
ॲप आलेला आहे.
सर्व्हर काय तर आपला चोवीस तास डाऊन असतो सोडा.
ऐका मॅडम, हे टक्के मॅडम आहेत, यांच्याकडे सुद्धा आपण नोंदणी करू शकता इथं.
हा, यांच्याकडे.
ते इथे करतील ना?
हां, इथं इथं सुद्धा होऊ शकते आणि फ्री आहे. सुजितकडे बी फ्री आहे आणि इथंही फ्री आहे. हो, इथे येऊन नोंदणी करा तुम्ही.
बरोबर. आणखी कुणाला काय शंका असेल
कधीपासून
आणखी कुणाला काय शंका कोणाची?
तर विचारा आहे ना.
कधीपासून सर्व व्हायचा
है ना, कुणाची जमीन अशी जायला नको वाया.
हां बोला की,
काय नाही बोलतोय सॉफ्टवेअर म्हणजे
पुस्तक नाही, आधार कार्ड आणि मोबाईलचा ओ टी पी, मोबाईल नंबर
बोला हो.
काय बोलणार काय नाही.
ना, सात बारा किंवा आठ.
नाही तुमचे सातबारा किंवा आठ हे मॅडम आहेत, ओळख आहेत का तुम्हाला? बघा या मॅडम या.
नाही, आता हा ॲप समजा.
हा, लागला तर तुम्ही बाहेर बोर्ड लावा की ह्याची नोंदणी बुधवार आणि शुक्रवार ह्या दिवशीच होईल.
हां हां कर होईल. हां, का सोमवारी लाईट नसते ना.
हा, म्हणजे आठवड्यात दोन दिवस होईल.
हां
बाहेर बोर्ड लावा आहे म्हणजे लोकांना न न विचारता तो मार्गदर्शन मिळेल.
येईल. हां, आणि काही अडचण वगैरे आली तर फोन करा किंवा मॅडमला फोन करा, मला फोन
माहिती बरं, माहिती दिली.
तिथे खाली नंबर लिहून ठेवा, मोबाईल नंबर, नारायणचा नंबर काय बा सगळ्यांकडे आहे.
करा, मी सांगू तुम्हाला. हां.
म्हणजे लोकांना मनात शंका नको की सोमवारी गेलो तर लाईट नसली मग काय होणार.